मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
बच्चू कडूचा महायुतीवर प्रहार, हातकणंगलेमध्ये करणार राजू शेट्टींचा प्रचार. बच्चू कडू यांनी अमरावती महायुतीच्या विरोधात भूमिका घेत प्रहार पक्षाकडून दिनेश बुब यांना उमेदवारी दिली. त्यानंतर आता बच्चू कडू हे पुन्हा एकदा महायुती विरोधात दंड थोपटण्याच्या तयारीत आहेत. ते आता हातकणंगले लोकसभा मतदारसंघ महायुतीच्या उमेदवार विरोधात राजू शेट्टी यांचा प्रचार करत असल्याचं स्पष्ट झालंय. या संदर्भात एका वृत्तवाहिनीशी बोलताना त्यांनी माहिती दिली. बच्चू कडू म्हणाले, राज शेट्टी हे चळवळीतील नेते आहेत. ते शेतकऱ्यांसाठी लढणारे एक योद्धा आहेत. ज्या पद्धतीने आम्ही शेतकऱ्यांसाठी काम करतो त्याचप्रमाणे शेट्टी काम करतात. मला माहीत आहे की हातकणंगलेमध्ये दोन्हीही मराठा समाजाचे नेते उभे आहेत. मात्र जातीच्या पलीकडे जाऊन आमचं नातं शेतकऱ्यांशी जोडलं गेलंय. ते नातं आम्ही टिकवू आणि राजू शेट्टींना निवडून आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करू, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. मी हातकणंगलेमध्ये प्रचार करण्यासाठी कधी जाईन हे अद्याप निश्चित नाही. कार्यकर्त्यांशी चर्चा करून याबाबत निर्णय घेतला जाईल, पण एक संपूर्ण दिवस राजू शेट्टी यांचा प्रचारासाठी जाणार आहे हे निश्चित. या संदर्भात राजू शेट्टी यांच्याशी बोलणं झालंय, अशी माहिती त्यांनी दिली.